बनवायचे अजून बनवलं नाही आहे बरं का. लय लोड पडलाय माझ्या मागं, लय कामाचा लोड आहे बघा. आता मुलीला स्कूलमधनं सोडून आले. आता काय करून काय सुसानाव काय तर शेपूची एक भाजीची पेंडी घेतली दहाची बघा. आणि इकडं मेथीची त्या दिवशी घेतलेली निवडून ठेवली. इकडं मूग टाकलं आणि तुम्हाला दाखवते मी घाऱ्याचं हे. तर तुम्हाला मी दाखवते बघा काय काय करायचं आपल्याला. आता मी मला तर असं वाटते भाजी करावं बघा, मेथीचीच भाजी करणार आहे मी आता. ही मेथीची भाजी साफ केलेली आहे बघा, मी त्या दिवशी खाली बसलेली ना तिथनंच घेतली आणि भाजी बी साफ खालीच बसून केली सगळी स्वच्छ. आणि आता ही शेपूची भाजी संध्याकाळी बघते करायचं का नाही ते. आता आता फाटकीने मी मेथीची भाजी शिजायला टाकणार आहे की लगेच. मूग केले सुक्क मूग, घाऱ्याचं पीठ मळले. एक घारी चहा मी उपास सोडला का मला दमच निघाला, सोडला खाल्लं पोटात भर गेल्याशिवाय नाही मला जमत बाय. आणि एका हाती भाजी निवडलेलंच बरं असतं, हे असं निवडलं की लय वैताग येतो. निवडू लागलं की कोण मग म्हणता बी येत नाही का निवडून काय. मला नाही पट कुणाचं निवडलेलं, माझं माझं स्वतःच नाही पटत मला कुणी निवडलेलं ही वगैरे. पण जाऊ द्या आता निवडलंय तर कसं निवडायचं ते नाही मला जमत. ते आपण खातो पितो. पाणी टाकते बघा. हो, ही मी खालीच भाजी टाकते मग घेते निवडून, कारण ह्यातलंच घाण आहे बाया, मला काही ती जमणार बी नाही खायला, नरड्यातच जाणार नाही माझ्या हे असलं. निवडते मी खाली पुन्हा आपल्या मस्त पैकी. थांबा जरा, लईच कुटाणा झालाय बघा आता. एवढी पातेली भांडी कुठे इतकं राहणार उठलाय का नाही. आता ही गॅस बंद करते, मग शिजलाच त्याला तवा टाकले मग शिजायला, शिजलाच त्याला. या फटाफट ऑनलाईन सर्वांनी. सगळ्यांचा स्वयंपाक झाला असेल पण माझा नाही झाला बाबा, कारण काय झालं मी उठलेच उशिरा, त्याच्यामुळं नाही. पोरीला पण आज मी चिवडा दिला डब्याला आणि वेपर्स दिले, आणि डबा केला तरी ती काय खातच नाही, त्याच्यामुळे मी काय करण्याच्या भानगडीतच पडली नाही आज. म्हणलं जाऊ दे. एक तर रात्री उशिरा झोप झोप बी लागा काय पोटात नसल्यामुळं, मस्त खाल्लंय काय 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 तरी बी झोप लागा. भाकरी कालवण कशाला म्हणते ते, एक घास जरी खाल्ला तरी बरं वाटतं ना. मग आता काय करायचं तुम्हाला दाखवते मी घाऱ्याचं पीठ कसं मळलेलं असतंय ते. एकच मिनटं थांबा, शिट्ट्या होतात माझ्या कुकरला मुगाच्या.
मुगाची उसळ, घाऱ्या, मेथीची भाजी आणि बटाट्याचं भजी करणार आहे. बस एवढंच करणार आहे. ती बी माझ्या पोरीला बटाट्याचं भजी आवडतात म्हणून करणार आहे. माझ्या लेकीला मला सेम चॉईस आमच्या दोघींची एकच आहे. आमच्या दोघींना एकच आवडतं. पण तिच्या पप्पांसाठी मी सरप्राईज करणार आहे. मी काही सांगणार नाही काय करणार आहे, कारण ते पण व्हिडिओ बघत असतील कंपनीतनं. हाय, त्याच्यामुळं मी काय सांगू नाही शकणार की मी काय बनवणार आहे ती. त्यांच्यासाठी सरप्राईज असणार आहे. काय करणार, त्यांना आवडतं तीच करणार आहे, पण जरा लेट करणार आहे थोडंसं व्हायचं नाही का. आता काय जमणार नाही मला. तो काही भाजीत किती घाण काढली तुम्हाला दाखवते बघा. लय मोठी भाजी घाण काढली. गॅस करते बंद. शिजलं असेल. आधी भाज्या करून घेणार आहे. भाज्या, भात पोरीला आलं की खायला आपलं मोकळं. धुण्याचं काय नाही, दिवसभर धुणं धुतलं तरी काय नाही त्याचं. भाजी बघा किती कसली टवटवीत आहे, तुम्हाला दाखवते बघा. आता ह्याच्यात नाही असते ती आळ्या, ह्या पत्त्यामध्ये असते ती आळ्या, तीच मला जमत नाही घ्यायचं कसलं तर. एक हातीने वाटी का नाही सगळं व्यवस्थित असतं. असं सगळ्यांनी वाचा वाचा केलं की नाही नीट होतं भाजी, चांगली नाही लागत. मी पहिले तशी निवडायची, पण आता लग्न झाल्यापासून आता कसं आपण खायचं म्हणल्यावर आपण चांगलंच करायचं ना, असं असतंय. चांगले खा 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 खा. भांड्याचा ढीग पडला, लय राडा पडला, लय राडा पडलाय. पण आता काय करता सांगा.